जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
सर्व शेतकरी बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येते की दिनांक 1 नोव्हेंबर 2018 ते 15 डिसेंबर 2018 या कालावधीमधील विक्री केलेल्या कांद्यास रुपये 200 प्रति क्विंटल अनुदान शासनाने जाहीर केलेले असून त्या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी ज्या शेतकरी बांधवांनी बाजार समितीत 1 नोव्हेंबर 2018 ते 15 डिसेंबर 2018 या कालावधीत कांदा विक्री केला असेल त्या शेतकरी बांधवांनी खालीलप्रमाणे कागदपत्रे कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस सोडून आपापल्या बाजार समितीमध्ये कार्यालयात जमा करावीत. आवश्यक कागदपत्रे पाहूयात काय काय आहेत. कांदा अनुदान मागणी अर्ज जो आपणास त्या कार्यालयातच भेटेल. कांदा पिकाची नोंद असलेला 7/12 उतारा, राष्ट्रीयकृत बँक खाते पासबुक छायांकित प्रत, आधार कार्ड, ज्या नावाने 7/12 उतारा आहे त्याच नावाने असलेली कांदा विक्रीची हिशोबपट्टीची छायांकित प्रत. धन्यवाद मित्रांनो. असेच रोजच्या रोज दररोज आपण शेतीविषयी माहिती तसेच शेतमालाचे बाजारभाव सर्व काही आता aapli bazar smiti या चॅनलवर पाहणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनाला क्लिक करायला विसरू नका, कारण मी टाकलेले महत्त्वाचे व्हिडिओ घंटीच्या बटनाला क्लिक केल्याने आपणास लगेच लगेच पाहावयास मिळतील. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.